तर मित्रांनो आपण आपल्या चाललोय घरी, म्हणजे पुण्यावरनं गावाकडे आलेलो आहे. गावाचं म्हणजे घरचं बांधकाम चालू आहे, तर त्यासाठी थोडंफार मदत करण्यासाठी तीन दोन तीन दिवस सुट्ट्या काढून आलोय. तुम्हाला मी दाखवतो आपलं बांधकाम कसं चालू करणार आहे. ठेवा. जसं की तुम्हाला मी सांगितलं मित्रांनो, मी आलेलो आहे घरी आणि हे माझं घर, हे घर आहे. पाठीमागं बांधकामसाठी सध्याला हे खड्डे बिड्डे खांदून घेतलेत आणि कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी खड्डे पूर्ण खांदून झालेत. स्टील आणून ठेवलंय. आता त्याच्या जाळ्या वगैरे भरून कोटिंग करून घेण्याचं काम होईल जाईल. खड्डे काही व्यवस्थित क- खांदायचे राहिले, त्यासाठी आपण हे करणार आहे, ब्रेकर लावून थोडे खड्डे अजून खोलीवर घेणार आहेत. तर जसजसं ह्या दोन तीन दिवसामध्ये काम चालू होईल तसं तसं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाच ते दहा मिनिटाचा व्हिडिओ काढला जाईल, त्याच्यामध्ये पूर्ण मी दाखवणार आहे. तर हा व्लॉग फक्त बांधकामाच्या स्टार्टिंगचा असेल. पुढच्या वेळेस जर मी व्हिजिट केली घराला, म्हणजे घरी आलो, तर त्यावेळेसचा एक वेगळा व्हिडिओ बनवल. त्यासाठी एक म्हणजे वेळ लागेल, किंवा मी ज्यावेळेस पुढच्या वेळेस आलेलो असेल तर त्यावेळेस व- संभवतः पाया खांदलेला असेल, आपला पाया बांधलेला असेल आणि त्याच्यानंतरचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करेल. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो खड्डे वगैरे नंतर थोड्या वेळाने हे करू. त्या ताराचं काम चालू आहे, जाळं तयार करायला लागलेत. जाळं तयार करून ते एल आकाराचं काय असेल ते त्यांचं ते बनवतात. आणि तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आपण पुण्यावरून आलो होतो. घरी काम चालू केलं आहे. मी थोडं म्हणजे शेतामध्ये थोडा खत पेरायचा राहिला होता पावसामुळं, तर ते पेरण्यासाठी चाललो आहे. तसं आमच्या इथं घरचेच म्हणजे आई आणि वडील दोघं पण हे करतात, म्हणजे शेतातलं काम बघतात. आणि मी पुण्याला, माझा बंधू पुण्याला असल्यामुळं इथं समजा शेतामध्ये बघता येत नाही काही. तर मी आता हे बघा कापसं, आमच्या शेजाऱ्यांचे कापसं आहेत, माझा बी कापूस दाखवतो, आमच्या इथला बी कापूस दाखवतो तुम्हाला. तर मी आता सध्या खत पेरायचं राहिलं म्हणून आलो आहे शेतामध्ये. आज पंचमीचा दिवस आहे आणि पंचमीचा दिवस असल्यामुळे पावसाचा अंदाज हा असतोच, म्हणजे पाऊस हा पडतोच, त्यामुळे छत्रीसुद्धा घेऊन आलो आहे सोबत. तर मित्रांनो आजचा दिवस असाच म्हणजे शेतीमध्ये थोडं काम करून, घरचं बी काम करून गेलाय. सकाळी मी व्हिडिओ नाही काढला, कारण व्हिडिओ काढायला दुसरं कोणी नव्हतं माझ्यासोबत. सकाळी थोडंफार काम केलं घरचं, जेवढं काही त्या खड्ड्याभोवती होतं तेवढं साईडला उचलून टाकण्याचं काम केलं आणि जेवण केलं, मग खत पेरायचा होता, कालच पेरायचा होता, पण काल जे आमचे आवतावाले ज्यांना आम्ही शेत हे करायला दिलेले तर ते आवतावाले सोबत नव्हते, त्यामुळे आम्ही काय केलं, त्यांनी काल गावाला गेलेले होते, आज आलेत तर त्यांनी फोन केला की बा खत पेरायला या, आम्ही निघालो. मी आज आलो इकडे, म्हणजे समजा चालतच आलो, माझ्याकडे काही गाडी वगैरे नाही. मित्राला म्हटलं होतं पण तो वडवणीला जाणार होता, त्यामुळे तो म्हणला दुपारून जाता येईल, पण दुपारून जाणं शक्य नाही, कारण लवकरात लवकर खत पेरून घेतला तर पावसाचा आकार जर हे झाला तर पुन्हा मग खत पेरता येणार नाही. आता सध्याला बी थोडा वापसा नाही आहे. हे आमच्या मित्राचं हे गोठा आहे, इथं बैल यांनी घास केलेला इथं. आणि एक छोटा मित्र आहे माझ्या वयापेक्षा, म्हणजे पाच सात वर्षांना लहान आहे, ते तिकडे खत पेरायला लागलाय. मला दिसेल थोडंफार दिसतंय का नाही, तिकडे खत पेरायला लागलाय, खांब्याच्या साईडला दिसतंय, इकडे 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 दिसतंय का नाही, नाही थोडं इकडे दिसला का, तर तो तिकडे खत पेरतोय आणि मी आलोय आमचा खत पेरायला. आता त्यांचं झालं की आमच्या इथं खत पेरून घ्यायचं. आणि माझा लहानपणीचा मित्र पण आहे इथं, त्याला थोडंफार बोलून जेव्हा ती गाडी बैल येईल त्यावेळेस मी जातो तिकडे आमच्या इकडे आणि तुम्हाला दाखवतो खत पेरायला चालू आहे बाबा. त्या कॅमेऱ्यानं बघतोय तसा. मित्रांनो आता आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहे. तर हे बघा, हे आपला इथं बोर आहे, बोराच्या साईडला आंबा आहे, हे घास केलेलं आहे म्हशींसाठी. आणि हे आपल्या शेताच्या कडेने जे आहे ही बैलगाडीचा रस्ता. तर ह्यामध्ये तुम्हाला जे काही छोटे कापसं दिसतील ते कापसं नंतर लावलेले का, तर काय झालेलं आहे की ज्यावेळेस पाऊस पडला आणि लावण्यात आलं, म्हणजे उशिरा थोडं पाऊस पडला आणि लावण्यात आला आणि पावसाची वाट बघितली, त्यानंतर पाऊस काय पडला नाही. आणि जेवढे उगवले तेवढे उगवले, जेवढे मोठाले झाडं दिसते तेवढेच उगवले, बाकीचे जेवढे बारकाले झाडं दिसते ते डबल लावण्यात आले. ह्या साईडला असा घास केला आहे आणि म्हणजे काय पाच एक गुंठा घास असेल, बाकीचं हे आपलं एवढा एरिया आहे. ते म्हातारा बसलेलं दिसतंय पलीकडं, हां तिथपर्यंत ते अलीकडे लिंब आहे ना तिथं बसलेलं ते त्या पत्र्याच्या डब्याच तिथं त्या कोपऱ्यापर्यंत बांधा आहे आपला. आणि इकडं ही बोर आहे, बोरीच्या पलीकडे थोडं पाच फूट धरून पाच सहा फूट धरून बांधा आहे आपला. आणि इकडं ह्या खांब्यापर्यंत बांधा आहे आपला. आणि आता तुम्ही बघितल्याप्रमाणे ह्या खांब्यापर्यंत ह्या लिंबापर्यंत बांधा आहे आपला. तर ह्या चारी बाजूना पाहिल्यावर तर आपला एक एकर क्षेत्र ह्याच्यामध्ये. आमचा मित्र तेव्हा ते कुत्रा दिसतंय का, त्याला अजून मी ओळखू आलं नाही, जरा नुसतं नाव हाक मारलं बरोबर येणार ते. बंट्या आला आला, ए बाबा ए माती ए हा करोडे मारू बाबा, कापसा वाटोळ करते ते निवड हे गैरात ती यांना काय कळतंय, त्याला म्हणतात प्रेम, माहित आहे का. ह्याला लय दिवसानं भेटलो ना मी, त्यामुळे आज जरा जास्त हे करायला लागले. तर हे माझ्या मित्राचा कापूस आहे, पलीकडं त्याचा कोटा आहे मस्तपैकी, त्यानं बी कापूस केला, पलीकडे कापूस केलाय, ड्रिप केलं त्यानं पण, आपण बी ड्रिप केलंय.
तर मी छत्री आता इथं सोडतो या गाडीपाशी, लक्षात राहिली तर घेऊन जाईल, नाहीतर मग इथंच राहील. छत्री सोडली. आता चाड बघतो, चाड बहुतेक त्या ह्याला असं लावलेलं नसेल तर मग त्या बैल घेऊन यायला लागले तिकडून. मला दिसतील बैल घेऊन येलेत. आले का, दिसले का? हां, आता मी इथं या कोट्यामध्ये खत ठेवलेलं आहे, खत घेतो आणि पेरायला तयारी राहत तयारीने राहतो. ह्याला म्हणतात पिशवी. आपला पिशवी म्हणजे हे गळ्यात अडकायची ही चा काय म्हणतात ह्याला माहिती नाही. चाड वेगळं राहते, चाड तिथं ह्याला राहते. तर आता खत पेरून झाला आहे आमचा. हा पोट्या पबजी खेळत बसलाय आणि सीताफळ सापडलं एक, एक खारुताईने टोकरलेलं आहे.
अगं मायो, कधीपासून?
तर हे साईड आम्ही खात नाही, दुसरी साईड खाऊन टाकतो.
कधी?
तर आज रानात आल्यावर पहिल्यांदा यायच्या इथं मला सीताफळ गावलं नाही, तर आतापर्यंत गावलं नाही, ठेवलंच नाही तर गावाला कसं.
घेणार होतास ना तू, काय झालं?
तर मित्रांनो नाही घेतला अजून, पैसा नाही आपल्यापाशी. हॅलो मित्रांनो,
हे कॅमेरा घ्यायचा का?
आपण आलो आहे घराचे खड्डे बघायला. आता ह्याचं पूर्ण या घराच्या खड्ड्याचं पूर्ण असं हे करणं चालू आहे. तुम्हाला खड्डा दाखवतो. खड्डा दिसतोय का? दिसतोय का खड्डा? हा दिसला. चला, दिसला का? दिसला खड्डा दिसला. इथं बी खड्डा आहे, इथं बी दोन खड्डे आहेत, म्हणजे दोन खड्डे एकाच ह्याच्यामध्ये घेतलेत.
टोटल बारा खड्डे.
टोटल पंधरा खड्डे आहेत, पंधरा आहेत रे, बारा नऊ. हां, तर आता काही खड्ड्यामध्ये ना खडक फोडायचं राहिलेला आहे, तर त्या खा खड्ड्यामधला आम्ही खडक फोडतोय. फ्रंट कॅमेराने घेतोय कारण माझा बॅकचा कॅमेरा चांगला नाही, त्यामुळं त्याच्यामुळे पुढच्या साईडनं ही व्हिडिओ घेतोय. आता हा जो खड्डा दिसतोय तुम्हाला, हा खड्डा ह्याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत तेवढा खडक फोडलाय, वरती दिसतो तेवढा. आता हे सगळं बांधकामाची तयारी चालू आहे. अगोदर खड्डे व्यवस्थित करून घेणे आणि मग त्याच्यामध्ये फुटिंग करून पुढचं काम चालू होणार आहे. तोपर्यंत मी आता आम्ही मशीन जाऊन आणली. हा आमचा बालाजी, बालाजी आणि मी हे दोन हे मशीन चालवतोय. हे लाईट आलेली, लाईट आलेली, तू तिथं हे करशील तर लाईट आलेली बघ. त्या हे काढल्या खड्ड्यात घे, हे काढल्या काढल्या तुला केबल घेऊ लागतो. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हां चल. तर आम्ही केबल घेतली, आता इकडं मशीन घेतो इकडल्या खड्ड्यामध्ये. आता हितातल्या खड्ड्यामध्ये आम्हाला चालवायचे मशीन. आता तोच एकटा नाही, मी पण चालवणार आहे. दम काय दम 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 दम. हे असले लोचे करायचे म्हणजे काम करायचे म्हणले अवघड आहे. हे म्हणजे उद्याच्याला ते ब्रेकरचा जो मेन माणूस आहे चालवणारा तो येणार आहे, तोपर्यंत आम्ही ट्रायल घेतोय.
कोर आण ना, कोर. भैया, कोर पाहिजे आपल्याला. कोर माती काढायला लागली.
हां मी एक मिनिट, मी खोरं बी घेतो आणि हे बी घेतो.
फावडा फावडा.
खोरं ते मामाने नेलं, मी मामाचं काय टाईम संपला कामाचा.
नाही नाही, तिथं ते ते तिथं तिथं ते.
हां जातोय मी, खोरं आणतो. मी काय करतो आता थोडा थांब बालू, बालू थांब. मी काय करतो, मी ट्रायल घेतो. ट्रायल म्हणजे मी उगाच आपलं चालून बघायला लागलो आहे मशीन कशी चालते ती. आणि आमचा बालू मोबाईल असा धर, ह्या साईडनं असं पकड, हे फ्रंट साईड कर आणि असं मागून नुसतं असं पकड, असं धर, माझ्याकडं कर. आणि मी दिसतोय का नाही दिसतोय एवढा पकड. खाली बस, दगडा बस.
थोडंसं असं तिरकस कर, तुला जसं हे वाटतंय ना तसं हे कर, फक्त पडून दिसतंय का नाही ते बघ. तर मित्रांनो आज मी मशीन चालवून बघतोय. आम्ही तिकडल्या खड्ड्यामध्ये ट्रायल घेतली, आता फक्त व्हिडिओमध्ये पाहिजे म्हणून आम्ही इथं ट्रायल घेतोय. चालवतोय ते का नाही ते. ह्या लय बळ लागतंय, एवढं बळ लागवायचं म्हणजे जोग नाही. मशीन चालवायची म्हणजे कशी चालत असेल तर चालवा. लाईटवरची मशीन आहे. जय बजरंग बली.